ए तुझ्या बापाने काय केलेलं आहे ग त्या मठात मध्ये? तुझ्या बापाने सुद्धा लैंगिक अत्याचार केलेला आहे एका मुलीवर लहान. बातमी माझ्याकडे मी टाकते आता, बघा तुम्ही, मी बातमी ना पोस्ट करते हिच्या बापाची लागलेली. ए भिकार नालायक बाई, भीक मागे दलिंदर. हा म्हणती देवेंद्र फडणवीस आहे ना, देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेला पाठीशी घालतात. करुणा मुंडे माझ्याकडे आली होती, मग मी तिला म्हंटल की त्या देवेंद्र फडणवीसला सांगा गृहमंत्र्यांना. तर करुणा मुंडे म्हणली नाही नाही वो तो मेरे पती के फ्रेंड आहे. आणि तिचं 2000 काहीतरी 4-5 प्रकरण आहे त्याच्या अगोदरचं, आणि ती पहिली पत्नी आहे. तुझ्याकडे पुरावे आहे का? ए झिपरे, तुझ्याकडे पुरावे? नालायक बाईने इंदुरीकर महाराजांना त्रास दिला, शनी शिंगणापूरला जाऊन धिंगाणा घातला. बरं तिनं जिथं जिथं काय नाही का प्रत्येक ठिकाणी आमच्या साधू संतांवर, आमच्या देवांवर ही नाचती नाचत आली. आता वाटलं माझं काहीच नाही, मी बिग बॉस मध्ये गेले तरी मला काय कुणी माझ्यासोबत सेल्फी पण काढना, हिच्यासोबत सेल्फी पण काढत नाही बरं का. रस्त्यानं पुण्याच्या अशी हिंडती, हिला थुकत पण नाही हिच्यावर कुणी बरं का. ही जी ना मडक्या तोंडाची खापर तोंडी, हिच्याकडे पाहून थुकत पण नाही कुणी. हा ही दलिंदर बाई, हिचं तोंड जर पाहिलं तर दिवस चांगला जाणार नाही लोकांचा, इतकी नालायक आणि नीच बाई ही बरं का. आणि ही बाई म्हणती की देवेंद्र फडणवीस पाठीशी घालतोय वाल्मिक कराडला, देवेंद्र फडणवीस गुरुमाऊलींना पाठीशी घालतोय. ए नालायक थोबाड तोंडे, अरे हिला हाणारे, हिला पुण्याच्या बायकांनी, हिला रस्त्याने चालत असू हिला इतकी मारा ना, जेव्हा तेव्हा आमच्या देवी देवतांवर ही ना ही आरोप करते, आमच्या संतांवर आरोप. काय टप्पर तोंडाचे, कोण तू? तुझी ओळख काय ग? काय ओळख आहे तुझी? तू ह्याच्यावर आरोप करते, त्याच्यावर इंदुरीकर बाबांवर पण तू आक्षेप घेतला, तू गुरुमाऊलींवर आता दिंडोरीचे आक्षेप घेतीये, तू आमचे कुठलेच मंदिर नीट ठेवत नाहीये, काही आमच्या रूढी परंपरा असते त्या मातीत घालण्याचं काम म्हणणं आहे की फडणवीस साहेबचा म्हणजे बऱ्याच मंत्र्यांचा काळा पैसा त्या दिंडोरीच्या मठाला लावलेला आहे किंवा दिंडोरीच्या मठात मध्ये खाली दाबलेला आहे असं हिचं म्हणणं आहे. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. काय माहिती का, फार मनस्ताप झालेला आहे, फार फार त्रास होतोय की आतापर्यंत या भंगार, बिनकामी, दलिंदर छाप, नीच, नालायक बाईने इंदुरीकर महाराजांना त्रास दिला, शनी शिंगणापूरला जाऊन धिंगाणा घातला. बरं तिनं जिथं जिथं काय नाही का प्रत्येक ठिकाणी आमच्या साधू संतांवर, आमच्या देवांवर ही नाचती नाचत आली आतापर्यंत. आता गुरुमाऊलींवर पण आज तिने त्या वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये गुरुमाऊलीला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केला. तिचं म्हणणं आहे माझ्याकडे कधीच <clears throat> तिथल्या 2-3 महिलांनी अर्ज केलेला आहे आणि त्या महिलांनी नाशिकला पण अर्ज केलेला होता, परंतु तो अर्ज तिथं घेतला नाही नाशिक पोलीस स्टेशनला किंवा तिथनं तो म्हणजे त्या अर्जावर काही त्यांनी कारवाई केली नाही. आणि मग त्या महिला माझ्याकडे आल्या. कोण ग तू? अय टप्पर तोंडाचे, कोण तू? तुझी ओळख काय ग? काय ओळख आहे तुझी? तू याच्यावर आरोप करते, त्याच्यावर इंदुरीकर बाबांवर पण तू आक्षेप घेतला, तू गुरुमाऊलींवर आता दिंडोरीचे आक्षेप घेतीये, तू आमचे कुठलेच मंदिर नीट ठेवत नाहीये, काही आमच्या रूढी परंपरा असते त्या मातीत घालण्याचं काम करतीये. तू त्या शनी शिंगणापूरच्या प्रकरणामध्ये तू इतकी तोंडावर पडलेली आहे ना की तू तिथं महिलांना प्रवेश करून दिलाय, ठीक आहे केलाय, महिलांना त्यांनी प्रवेश खुला केलेला आहे, पण महिला जातच नाही अगदी तिथं त्या चौथऱ्यावर. का माहिती का? आम्हाला आमच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्या आवडतात, आमच्या काही रूढी परंपरा आहेत ना त्या आम्हाला आवडतात, आम्ही त्या जोपासतोय, जपतोय. कारण रूढी परंपरा संस्कृती ही महिलांनी जोपासलेली आहे, महिलांनी जपलेली आहे, आम्ही ती जपतोय. ही नालायक बाई आज म्हणती की माझ्याकडं दिंडोरीच्या 2 ते 3 भक्त महिला आल्या, त्यांनी त्या महिलांनी सांगितलं आमचं नाव ओपन करू नका. या बाईवर ना मानहानीचा गुन्हा दाखल करा. ही आमच्या देवी देवतांना, आमच्या संतांना नेहमी नेहमी ना अक्षरशः वारकरी संप्रदायामधल्या लोकांना सुद्धा सोडत नाही. काय लावलंय? कशामुळे या नीच बाईचं आम्ही दरवेळेला हिचं भणका ऐकायचं? बरं, आता हिने त्यांच्यावर आरोप केला, परंतु हिने गृहमंत्री आमचे आणि आमचे सीएम मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवर पण आरोप केला. हिचं म्हणणं आहे की फडणवीस साहेबचा म्हणजे बऱ्याच मंत्र्यांचा काळा पैसा त्या दिंडोरीच्या मठाला लावलेला आहे किंवा दिंडोरीच्या मठात खाली दाबलेला आहे असं हिचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर हिचं म्हणणं असं आहे की वाल्मिक कराड, बघा या बाईचे विचार, या बाईचं हिचं म्हणणं आहे की का बरं ते देवाचे दरवाजे हे राक्षसांसाठी पण उघडे असतात आणि देवाचा म्हणजे ते मनुष्य दानव सगळ्यांसाठी उघडे असतात ते, ठीक आहे. बरं, आता ते व्यक्ती जर तिथं दर्शनाला गेले असतील वाल्मिक कराड आणि त्यांचे मित्र, तर हिचं म्हणणं आहे की जिथं जिथं ते दर्शनाला गेलेत ना आता ते काढत असतील. त्यांनी सांगितलं आम्ही शनी शिंगणापूरला गेलो, सॉरी आम्ही अक्कलकोटला गेलो, ते दिंडोरीला पण गेले असतील, परत ते कुठं कर्नाटकमध्ये पण गेले असतील. मग आता त्या सगळ्या देवस्थानांच्या जे मठाधिपती असतील किंवा त्या देवस्थानाचे जे कोण व्यवस्थापक असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का? बरं, वाल्मिक कराड गुन्हेगार आहे, अजून SITच्या किंवा CIDच्या चौकशीमध्ये सिद्ध झालंय का? कोर्टाने त्यांना ते गुन्हेगार आहेत म्हणून सिद्ध केलंय का? कोर्टामध्ये त्यांना कोर्टाने दिलाय का, शिक्कामोर्तब केलाय का की वाल्मिक कराड हा दोषी आहे, 302चा पण त्यांच्यावर गुन्हा लागलेला आहे, केलाय का? नाही. 302 मध्येच अजून आरोपी नाहीच ते, ते खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी आहेत. खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर सिद्ध झालाय का?
काय या बाईचं भुकणं, बापरे. काय झालं माहितीये का? दमानिया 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 चालू आहे, नंतर धस धस धस. हिला वाटलं माझं काहीच नाही, मी बिग बॉस मध्ये गेले तरी मला काय कुणी माझ्यासोबत सेल्फी पण काढना, हिच्यासोबत सेल्फी पण काढत नाही बरं का. ही रस्त्यानं पुण्याच्या अशी हिंडती, हिला थुकत पण नाही हिच्यावर कुणी बरं का. ही जी ना मडक्या तोंडाची खापर तोंडी, हिच्याकडे पाहून थुकत पण नाही कुणी. हा, ही दलिंदर बाई, हिचं तोंड जर पाहिलं तर दिवस चांगला जाणार नाही लोकांचा, इतकी नालायक आणि नीच बाई ही बरं का. आणि ही बाई म्हणती की देवेंद्र फडणवीस पाठीशी घालतोय वाल्मिक कराडला, देवेंद्र फडणवीस गुरुमाऊलींना पाठीशी घालतोय. ए नालायक थोबाड तोंडे, अरे हिला हाणारे, हिला पुण्याच्या बायकांनी, हिला रस्त्याने चालत असू हिला इतकी मारा ना, जेव्हा तेव्हा आमच्या देवी देवतांवर ही ना ही आरोप करते, आमच्या संतांवर आरोप करते, आमच्या धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या व्यक्तींवर आरोप करते ही. हिने कीर्तनकारांना सोडलं नाही. नालायक बाई ही, हा नालायक नीच बाई. मीडिया पुढे येण्यासाठी, स्टंटबाजी करण्यासाठी नेहमी नेहमी देवच दिसतात का? गु खाना दलिंदर. आमच्या सगळ्या जे साधू संत आहे ना त्यांचा गु खात जा सकाळी सकाळी कुत्रे तू. हा मला आहे ना लय ओ बंधनं घातली त्या युट्यूबनी, मला बोलता येईना झालं. ए झिपरे भुंडे, होय ग टप्पर तोंडाचे डबके, थोबाड पाहिलं का तुझं तोंड आरशात मध्ये एकदा? दलिंदर दलिंद्री लागली तू. ही मुळात मध्ये महाराष्ट्रातली आहे का ही दलिंद्री? आणि याच्यावर आरोप करती, त्याच्यावर काय म्हणे? अरे करुणा मुंडे हिला पण आणणार आहे. हिचं काय ऐकून घेतोय महाराष्ट्र आपला? ही दलिंदरी दलिंद्री लागलेली, ही हे भुंगा लागलाय आपल्या महाराष्ट्राला, नालायक बाई. हा ही करुणा मुंडे म्हणती, हिनं आतापर्यंत कुठल्याच मीडियामध्ये या करुणा मुंडे म्हटलं नाही. आता यांना सुट्टी नाही. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना विनंती आहे, आता रस्त्यावर या, या बायकांना असा टेचा ना रे. अरे यांनी ना महिला म्हणून यांनी काही पण करणं लावलं रे. आतापर्यंत करुणा मुंडेच्या कुठल्या तरी स्टेटमेंट मध्ये ऐकलं का की माझ्या सोबत, बघा आता हिचं म्हणणं आहे की मला इंदोरला सोडवायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत होते, कारण देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेचे मित्र आहेत. अय टपरे, अय टप्पर तोंडे, बिग बॉस मध्ये तुझ्या आहे ना दिले तो ढुंगणाला लात मारून तुला हाकलून दिली होती. मी पाहत होते बिग बॉस, हिच्या तोंडावर मारले असते ना बुक्क्या दलिंदर बाईच्या च्या तरणाईच्या. ए त्या बापाने काय केलेलं आहे ग त्या मठात मध्ये? त्या बापाने सुद्धा लैंगिक अत्याचार केलेला आहे एका मुलीवर लहान. बातमी माझ्याकडे मी टाकते आता, बघा तुम्ही, मी बातमी ना पोस्ट करते हिच्या बापाची लागलेली. ए भिकार.
नालायक बाई, भीक मागे दलिंदर. हा म्हणती देवेंद्र फडणवीस आहे ना, देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेला पाठीशी घालतात. करुणा मुंडे माझ्याकडे आली होती, मग मी तिला म्हंटल की त्या देवेंद्र फडणवीसला सांगा गृहमंत्र्यांना. तर करुणा मुंडे म्हणली नाही नाही वो तो मेरे पती के फ्रेंड आहे, आणि तिचं 2000 काहीतरी 4-5 प्रकरण आहे त्याच्या अगोदरचं, आणि ती पहिली पत्नी आहे. तुझ्याकडे पुरावे आहे का? ए झिपरे, तुझ्याकडे पुरावे आहे का? ए डुक्कर तोंडे, गु खाणारा आमच्या महाराष्ट्राच्या संतांचा सगळी, हा नालायक बाई, हा तुझ्याकडे पुरावे आहेत का सांग? ती करुणी ना करुणी, ती ठेवलेली कुत्री, ती धनंजय देशमुखच्या सोबत लग्न केलेलं ना, आहे का तुझ्याकडे पुरावे? होय ग, ती ठेवलेली आहे. लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे आमच्या देशामध्ये ठेवलेली बाई. तर ती जी करुणी आहे ना, ती ठेवलेली आहे धनंजय मुंडेनी, बरं का? हा, आणि ती करुणी आहे का करुणी, ती बार डान्सर होती, बार मध्ये नाचत होती आणि गळ्यात पडली ती. आता सगळेच जातात, धनंजय मुंडेचं उघडं पडलं. मी काय पाठवत नाही धनंजय मुंडेला या प्रकरणात, पण सगळे नेते नीच नालायक, सगळ्या पक्षाचे सगळे आमदार सगळे खासदार, मला ना लय बंधन आहे ह्यांच्या तर ना, सगळे जात आहेत, सगळे जात आहेत बारमध्ये. हा, हिनंच सांगितलं होतं, कुठल्याच पक्षाचा आमदार खासदार आहे ना, कुठल्याच पक्षाचा आमदार खासदार चांगला नाही, सगळ्यांना बाईचे नाद आहेत. मग का बरं तो धनंजय मुंडे, अरे सगळेच आहेत. तो धस, ए दोन दोन आहे मला, दोन दोन दस म्हणतोय, दस, हा दोन दोन आहे, किती दम आहे माझ्यात पाहायचं का, दोन दोन आहे. अच्छा बर, अच्छा काय कुठं चाललाय महाराष्ट्र? अरे असल्या टप्पर तोंड्या बायका ज्यांची लायकी नाही. ए तू काय काम करते का हे करुणी पण काय काम करते? त्या धनंजय मुंडेचा गुच खाती ना. करुणा धनंजय मुंडे, अगं जरा तो घाण आहे, त्याला शिव्या देते तर त्याचं नाव का लावती माग? लावू नाही घाण माणसाचं नाव ना. करुणा शर्मा नाव कमाव ना तुझं, तू का बरं लावती त्याचं नाव? ए शेमडे, का लावती का धनंजय मुंडेचं नाव? लाव ना. मैं करुणा शर्मा, मैं करुणा धनंजय मुंडे, गु पाहिजेत ना धनंजय मुंडेचा तुला खायला, म्हणून मैं करुणा धनंजय मुंडे. अजून तुला मराठी येईना टपऱ्या तोंडाचे, ते तोंड वासून वासून अशी अशी बोलते, मैं को ना मेरा फॉर्म भरवा के, मेरा फॉर्म है ना, मेरा ये, असं तिचं तोंड, ते हिचं इतकं मोठं तोंड तिचं वासू वासून. अरे यांना मारा रे, यांना ना यांना. हा यांना मारा रे यांना, शपथ या बायकांनी ना तमाशा मांडलाय महाराष्ट्राचा. अरे ही बाई म्हणतीये खुशाल की दिंडोरीच्या गुरुमाऊलींनी अत्याचार केले महिलांवर. आता त्यांचं वय काय आहे? इतक्या दिवस कुणाचीच कधी काही तक्रार नाही आणि आता त्यांच्या या उतरत्या वयामध्ये त्यांच्यावर तक्रारी यायला लागल्यात. किती तक्रारी झालेल्या आहेत आपल्या साधू संतांवर मला सांगा, किती साधू संतांवर तक्रारी झालेल्या आहेत. आणि ह्या अशा नीच बायका करतायत आणि आपण त्यांचं ऐकतोय. का बरं ऐकतोय आपण? कशामुळे ऐकतोय आपण? या बायकांना आपण इतका अभय का दिलंय? का या बायकांना आपण इतकं डोक्यावर बसून घेतलंय मला सांगा. अरे किती नीचपणाचा कळस गाठलाय, किती नीचपणाचा कळस गाठलाय. काही लिमिट आहे का? अरे कुठं चाललंय? जर असंच करत राहिलो तर आपल्या जी संतांची भूमी आहे ना, संतांमुळे जी काय आपल्या महाराष्ट्राला ओळख आहे ना, अरे ती पुसून जाईल, पुसून जाईल ती. नका रे असं करू. पूर्वीपासून तेच करत आले ना, आताही तेच करताय का? आताही तेच करताय का? अरे इतके दिवस कुठं झोपली होती मला कळा नाही डबकी. आ ही टरमळ ही कुठं झोपली होती इतके दिवस? इतक्या दिवस ही टरमळ तोंडी कुठं झोपली होती मला सांगा. ही कुठं होती? हिला वाटलं अरे एकच बाई उड्या मारायला लागली ती, दमनिया दमनिया दमनिया. मग माझं काय, मी तर बिग बॉस मध्ये जाऊन आले तरी मला काय TRPच नाही, मला काय ओळखच नाही. मग मारा उडी याच्यात लपताऱ्या तोंडाचे. तुझी अवकात आहे का ग? का आमच्या संतांवर भुकत असते ना? आता तर तू फार गृहमंत्र्यांवर आणि म्हणजे आमचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवर तू आरोप करतेय. इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आली आहे. कोण आहे करुणा धनंजय मुंडे जी म्हणते ना, मी करुणा धनंजय मुंडे, माय करुणा धनंजय, जबरदस्ती नाव लावती. होय ग, कोण आहे हिला सोडवायला? फडणवीस साहेब निषेध आहे गड्या या गोष्टीचा. ही काहीही म्हणेल आणि आपण ऐकायचं. माझी विनंती आहे भाजपच्या कार्यकर्त्यांना, उद्या या तृप्तीची उचलबांगडी करा रे, आंदोलन बिंदोलन करा जरा, हिचं हिच्या थोबाडाला काळ फासा. आरतीताई साठे नियोजन करा बरं का. आरतीताई उद्या येते मी, हिला आहे ना, हिला घरात घुसून हाणू चांगली आपण नालायकीला, या थोबाड तोंडीला. अरे काही आरोप करतीये, काय ऐकून घ्यायचे आपण? त्या करुणीला पण हाना जरा तोंड चांगल्या सटकावा तिच्या, द्या ठेवून तिच्या. काही उठतात आणि सुटतात, प्रूफ नाही काय नाही, आहे ना प्रूफ लग्नाचं. तू त्याच्या गळ्यात पार त्याच्यासोबत झोपलेली फोटो टाकती, तू त्याच्या पार चिटकलेले फोटो टाकती, पार नागडे उडे फोटो टाकती त्याच्यासोबतचे, धनंजय मुंडे सोबतचे, करुणा मुंडे, करुणा शर्मा मुंडे नाही दलिंदर थोबाड. मग तू लग्न झालेले फोटो टाक की, धनंजय मुंडे सोबत लग्न केलं ना तू, टाक की. अगं तू बार गले तू बाराचे, आ भिकार चोट दलिंदर बाई, दलिंद्री लावली ना महाराष्ट्राला. अशा दलिंदर बायकांना काढा महाराष्ट्रातनं, हुसकून द्या यांना, भिकार चोट साल्या. बर का ग तृप्ती, तुझ्या बापाने काय केलं होतं ग? अय तृप्ते टर्मा तोंडाचे, होय ग थोबाड तुझं. त्या बापाने काय केलं होतं सांग ना ते. तुझ्या बापावर पण आरोप होते ना, बातम्या पण लागलेल्या आहेत. तृप्ती तुझ्या बापाने काय केलं ग याच्यावर? तुझ्या बापाला सांभाळ ना जरा, सांभाळ की तुझ्या बापाला. त्या बापाला पण लय म्हातारा चळ सुटलेला होता. हा नाही बाबा, खूप आत्ती होत चाललंय, हे थांबलं पाहिजे कुठेतरी. महाराष्ट्राने जागं व्हावं आणि महाराष्ट्राने अशा नीच लोकांना आहे ना धडा शिकवावा, धडा शिकवावा. खूप खूप जास्त होत चाललंय. अरे कोणी उठतन काही भुगतन काही म्हणतंय, काय आपण कुठं चाललोय, काय आहे की नाही? इतके दिवस ही म्हणते की त्या वाल्मिक कराड त्या दिंडोरीला होता आणि सीआयडी त्याला लपवण्याचं काम करते, गृहमंत्री त्याला पाठीमागं घालतायत, देवेंद्र फडणवीस त्याला पाठीमागं घालतायत वाल्मिक कराडला, आणि तिथं ते 2 दिवस राहिले होते आणि त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आहे आणि त्या दिंडोरीच्या त्या गुरुमाऊलींवर गुन्हे दाखल करा. अरे बापरे, हा खूप जास्त झालंय बरं का आता, खूप जास्त झालंय, आती होतंय. फडणवीस साहेब वेळीत आता तुम्ही बाबा जागे व्हा, नाही तर हे खरंच खूप दिवसाचं चाललंय. या लोकांना आवर घालावं, आता आम्हाला सहन होत नाही सर्वसामान्य लोकांना. या लोकांवर काहीतरी बंधनं घाला. कुणीही उठतन काही भुगतन काही सुटतं काहीही. ही कुठे गेली होती इतक्या दिवस? एक शब्दही नाही बोलला नाही. कुठे गेली होती ही सांगा ना मला. कुठे दौऱ्यावर गेली होती का? बरं ते विजय मकासरेचा काय मॅटर आहे का तृप्ती देसाई? अय तृप्ती दादा, विजय मकासरेचं तुझं काय लपड होतं ग? हा विजय मकासरेचं तुझं लपड काय होतं नेमकं? तुला लयच आवडत होता म्हणे विजय मकासरे, आणि त्याने तुला नाही म्हणलं तर तू त्याच्यावर बलात्काराची केस टाकायला लावली होती. होय ग थोबाड तोंडे. चला पाहुणे येत आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळं पण फार जे चाललंय ना ते फार चुकीचं चाललेलं आहे, फार चुकीचं चाललेलं आहे. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. मी आता फोन करणार आहे माझ्या मैत्रिणींना. हिला तर नाहीच्या झिपऱ्यात धरून मारणार बघा. हिचे असे केस ओढ ओढूच हिला हाणणार. हा हिच्या बापावर आहे ना जी केस आहे का ती बघ म्हणा पहिली, भीक मागे नालायक थोबाड तोंडी.
चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीता तायवाडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.